पहिल्या दिवसापासून आम्ही म्हणतो की ही संघटित गुन्हेगारी जे टोल नाक्यावर प्रकार घडला त्या टावरखाली किती लोक ह्यांना अभय देत होते याची पण माहिती होणं गरजेचं आहे त्याची माहिती अजून कोणी दिलेली नाही आम्हाला किंवा ते त्यांचं कि काम आहे तपासात ते आलं आहे का आम्हाला माहिती माहिती देण्याचं का आम्ही लेखी स्वरूपात घेऊन जाऊन आम्हाला माहिती पाहिजे आम्ही मागच्या दहा दिवसापूर्वीसुद्धा सुद्धा वेळेस आंदोलन झालं त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो आम्ही त्यांना लेखी स्वरूपात दिलं होतं की हे तपासात घेतलं आहे का आणि त्याचं आम्हाला आज उत्तर त्यांच्याकडून प्रोपली पाहिजे आम्ही घेणार नाही वाल्मिकरात अटक झाल्यापासून त्रास आहे काल काही व्हिडिओ देखील देखील समोर समोर आले होते आज काही व्हिडिओ येतात आणि हे बीडवरून तिकडे गेल्याचं दिसतोय काय प्रतिक्रिया असेल पहिली ताफाची जात असताना पाहायला मिळतोय माझी पूर्ण यंत्रणेवर शंका येईल मला त्याचं कारण पण समोर आहे सगळ्यांच्या की हे सगळे व्हिडिओ पत्रकार बंधू तुमच्यासारखे सगळे जे आहेत यात काम करणारे सोशल मीडियातले हे सगळ्यांना भेटू शकायलेत पण ही यंत्रणा अजून त्यापर्यंत पोहोचली नाही समोर आलेले व्हिडिओ हे आहेत तर पुरावा नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न आरोपींनी किंवा अशा कित्येक प्रकारचे सी सी टी व्ही फुटेज हे हस्तगत केले नाहीत याची जिम्मेदारी पूर्ण यंत्रणेची राहील असं मी जिम्मेदारपणे देशमुख कुटुंबियातर्फे मी माझ्या भावाचे जे आरोपी हे यांना यांचे आरोपी शोधताना किंवा त्यांना शिक्षा देताना ह्या गोष्टी खूप मायने ठेवतात मला पूर्ण शंका आहे की हे अगोदर का नाही हस्तगत केले गेले कारण -के आत्ता पुरावे तुम्ही तुमच्यामार्फत स सो, सोशल मीडियात येतात तुम्ही दाखवतात तर मग या यंत्रणेनं काय केलेलं आहे हा आजचा आज मी ही गोष्ट पहिल्यांदा बोलायला आहे आम्ही सांगतो की आमचा सगळ्यांवर विश्वास आहे पण आमचा जर विश्वासातघात झाला तो याला जिम्मेदार कोण आहे याचं उत्तर मला पाहिजे आणि त्याचं मला आज उत्तर दिलं पाहिजे की या यंत्रणा इथपर्यंत का पोहोचल्या गेलेल्या नाही तुम्हाला चौकशीसाठी कोणत्या चौकशीसाठी इथं बोलवलेलं आहे खुनाचा सगळा तपास करण्यासाठी बोलवलेला आहे आणि तुम्हाला जर एक पत्रकार बंधू किंवा जर कुटुंबीय किंवा समाजातले काही लोक तुम्हाला विटनेस देते तर तुम्ही काय करतात किंवा तुम्ही का, का केलं नाही आतापर्यंत ही गोष्ट किंवा काय काय हस्तगत केलं याची माहिती तुम्ही आज आम्हाला दिली पाहिजे म्हणजे तुमचा जे आरोप आहेत खासदार असतील किंवा तुमचा परिवार यांनी काय कारवाई नेमकी केली पाहिजे आता आपण आहेत कुटुंब पीडित आणि कारवाई करणारं हे प्रशासन आहे त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं पाहिजे यांच्यावर काय कारवाई केली पाहिजे आणि माझा कालपासूनचा एक मी बोलतोय कालपासून की कृष्णा आंधळे आणि ती सगळी टोळी यांच्यावर पंधरा पंधरा गुन्हे आहेत आणि हे एका पक्षाच्या कार्यालयामध्ये बसतात मिटिंग घेतात सगळ्या ह्यांचं कटकारस्थान आहे एक हत्या होते माझ्या भावाची आणि तरी देखील एवढे गंभीर गुन्हे असताना या प्रशासनानं या पोलीस यंत्रणेनं त्यांच्यावर का कारवाई केली नाही या खुनाचे सर्वस्वी जबाबदार ही यंत्रणा आहे मी आज बोलतो तुम्हाला याच्या अगोदर बोललो नाही मी की त्यांना जर अभय दिला नसतं तर हा खून झाला नसता मी हे स्पष्ट बोलतोय ओके प्रेरणा okay. घेतली पाहिजे आज आम्हाला सांगितलं पाहिजे कारण अशोक का काळकुटे नावाचे पत्रकार बंधू आहेत त्यांनी जी माहिती दिली ती तुम्हाला फक्त तोंडी दिलेली नाही त्यांनी सी सी टी व्ही फुटेज दिलेले आहेत त्याची बातमी आलेली आहे यावर त्यांनी उत्तर देणं अपेक्षित आहे की तुम्ही यासाठी काही प्रयत्न केलेत का, के का। आपल्या जिल्ह्यामध्ये टोल नाके आहेत हॉटेल आहेत सार्वजनिक ठिकाणं आहेत तिथले सी सी टी व्हीचे फुटेज तुमच्याकडे आलेत का कारण असं दिसतं ह्या कालच्या सोशल मीडियातल्या फो फोटोवर फुटेजवरून की आरोपी सगळे जिल्ह्यातच होते ते जिल्ह्यातून बाहेर मग त्यांना ते प्रकार करावा लागला याची जिम्मेदार पूर्ण या सीआयडी एसआयटी यंत्रणा असेल असं मी तुम्हाला जिम्मेदारी बोलतोय घेणार आहेत मी आज भेट घेणार आहे आता थोड्या वेळा चे अधिकारी आहेत आणि सीआयडीचे अधिकारी आहेत त्यांची मी आता भेट घेणार आहे जे नऊ आरोपी या प्रकार नजिकच आहे गोष्ट कारण का आजपर्यंत त्यांनी काय विटनेस जमा केलेत कुठले सी सी टी व्ही फुटेज हे काल आलेले आज तरी सी आय डी ऑफिसकडं आहेत का हे पण एक महत्त्वाचा विषय आहे त्यांच्याकडं त्यांनी ते जमा केलेत का त्यांच्याकडे ते आहेत का व्यवस्थित याची माहिती मिळणं देशमुख कुटुंबियाला अपेक्षित आहे आणि आम्ही ते विचारणा करणार आहोत वाल्मिक कराड हे जवळपास आपण जर बघितलं तर ता एकतीस तारखेपर्यंत फरार होते काय तुमचा काय संशय यामध्ये आता आपण सुरुवातीला काही गोष्टी बोललो त्यावरच हा सगळा संशयाचा भोऱ्यात मी सुद्धा स्वतः अडकलो आहे की मला संशय आला आता सगळा की तपास सगळं चालू आहे व्यवस्थित चालू आहे ह्यांना फाशी होणार आहे हे पण सगळं खरं आहे पण तुम्ही तपासामध्ये जे ॲडिशनल सगळे गोष्टी आहेत ते तुम्ही का घेत नाहीत तुम्ही ज्या आरोपींना फरार करण्यात आसरा देण्यात ज्यांनी गाड्या वापरल्या यांच्यावर अजून का कारवाई केली नाही जो माणूस म्हणतोय की मी इथं भेटलो तिथं भेटलो तो इता भेटलोती, इता भेटलोती। काल परत आता एकोणतीस तारखेला तो त्याच्याच गाडीमध्ये नेऊन सोडलेला स्पष्ट दिसतंय तर या गोष्टीवर अजून काही काम केलं गेलेलं नाही याची शंका मला आहे किंवा जर यांनी काही काम केलं असेल त्यांनी मला आज दाखवलं पाहिजे मी आज जाणार आहे उपचार वारंवार घेतो हे सगळं त्यांचं काहीतरी जे फिर्यादी आहेत समजा त्यांना काहीतरी मॅनेजमेंट करायचं त्यांच्यावर काहीतरी वेगळ्या दिशेनं चालायचं हे कारस्थान आहे कारण उपचाराचं उपचाराचा ड्रामा मानण्यापेक्षा तुम्ही मला हे सांगा की आत्तापर्यंत ज्या घटनाक्रम घडतोय आणि जे सगळं समोर येतोय यावर पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाही तुम्हाला त्यांनी व्यक्त झालं पाहिजे की हे काय चालू आहे आपण दुःखात आहेत आपण मोर्चात आहेत आपण रस्त्यावर आहेत आपण न्याय मागतो हे यंत्रणेनं पण स्पष्ट केलं पाहिजे तुम्हाला की हे चाललंय काय उपचाराबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय तुम्हार आता हा तर कोठडीत कमी आणि हॉस्पिटलमध्ये हो, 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 जास्त राहायचं असेल संपर्कात येणारे लोक त्यांना देणारा कोणी एखादी सूचना त्याच्यावर त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू असेल त्या हिशोबाने त्यांचं चालू आहे पी एस आय